नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजची जी साईड फिटिंग असते ती करताना आपला मोंढा छोटा मोठा होत असतो. म्हणजे बघा, ही साईड जी फिटिंग आहे बाही आणि मोंढ्याची ती अशी आपली एकसारखी आली पाहिजे. तुम्ही बघू शकता ही किती एकसारखी आलेली आहे. कित्येक जणांचा हा पॉईंट खालीवर झालेला असतो, तो कसा ते तुम्हाला दाखवते. तर बघा, हा पॉईंट आहे, ही बाही बघा, हा पॉईंट खालीवर झालेला आहे. भलेही खाली व्यवस्थित आसन आलेलं, पण तरी पण हा पॉईंट आपला कमी जास्त झालेला आहे. तर अशा वेळेस काय होतं, ब्लाऊज फिटिंगला तर येतं बरोबर, पण जेव्हा घालतो ना त्यावेळेस आपलं ब्लाऊज थोडंसं गोळा गोळा झालेलं असतं बॅक साईडने, तर ते दिसताना चांगलं दिसत नाही. अशा वेळेस हा पॉईंट आपला व्यवस्थित एकसारखाच आला पाहिजे. तर असा प्रॉब्लेम कित्येक वेळेस होत असतो. तर हा प्रॉब्लेम का होतो, कशामुळे होतो, तर ते मी आज तुमच्याशी एक्सप्लेन करणार आहे आणि हे एकसारखं कसं शिवायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले हा प्रॉब्लेम का होतो तर ते सांगते. तर हा प्रॉब्लेम आपला मोठा जो कटिंग करत असतो आपण, राऊंड कट करत असतो बघा शोल्डरच्या ठिकाणून, त्यावेळेस तो कमी जास्त झालेला असतो, त्यामुळे हा प्रॉब्लेम येत असतो. अशा वेळेस आपण ही शिलाई ओपन करून घेऊया आणि बाही पण आपण ओपन करून घेऊया. तर बघा, मी फिटिंगची शिलाई ओपन केली आहे, आता बाही पण ओपन करत आहे. तुम्हाला ही बाही आणि फिटिंगची शिलाई ओपनच करावं लागेल, डायरेक्टली आपण तसं त्याला फिटिंग करू शकत नाही एकसारखं. तर बघा, मोंढा आपण आणि ही स्लीव मी बाजूला करून, ही बाही मी बाजूला करून घेतलेली आहे. आता ही मोंढ्याची कटिंग कशी करायची ती व्यवस्थित तुम्हाला दाखवते आणि तुम्ही लक्ष देऊन ती बघा, म्हणजे तुमचं ब्लाऊज चुकणार नाही. आता बघा, हा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपल्याला एकावर एक असा व्यवस्थित ठेवायचा. आपण हा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट असा एकावर एक व्यवस्थित ठेवला, शोल्डर पण व्यवस्थित चेक केला आणि हा पार्ट आपण असा खालून पहिले आपल्याला एक सारखा आहे की नाही तो बघून घ्यायचा. तो खालचा व्यवस्थित आला की वरचा असा प्लेन करून घ्यायचा. आणि बघा, हा आपला कपडा जो आहे मागच्या साईडचा तो आपला एक्स्ट्राचा झालेला होता, तुम्हाला दिसतच असेल. तर अशा वेळेस आपण हे एक सारखं कटिंग करून घ्यायचं, त्यामुळे ती आपली फिटिंग व्यवस्थित येणार. तर चला आपण एक सारखं ते कटिंग करून घेऊया. काय होतं, घाई घाई आपण ब्लाऊज कटिंग करतो, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. तुम्ही व्यवस्थित हा पार्ट व्यवस्थित चेक करत चला, एक सारखा ठेवून बघत चला, प्लेन असं करून घेत चला, जेणेकरून ही जी साईड आहे आपली एकसारखी येणार आणि आपली बाही खालीवर होणार नाही, मोंढ्याचा शेप खालीवर होणार नाही. तर आता आपण बाही बसवून घेऊया, तुम्हाला दाखवून देते की बरोबर आला की नाही. दिसायला एवढा कपडा एक्स्ट्रा आहे, पण खरंच तो खूप महत्वाचा आहे, जेणेकरून फिटिंग मध्ये प्रॉब्लेम येत नाही. आता मी बाही स्टिचिंग करून घेत आहे.
आता आपण साईड फिटिंग ची शिलाई मारू. तर तुम्ही बघू शकता, आपला हा पॉइंट एकदम ॲक्युरेट आणि एक सारखाच आलाय, थोडासा पण इकडे आणि थोडासा पण तिकडे नाही झालेला. एकदम जी रेषा आहे ती एकावर एक आलेली आहे. तुम्हाला नक्कीच हा प्रॉब्लेम का तयार होतो ते समजला असणार आहे. आणि तुम्ही सेम याच पद्धतीने बाही उसवून आणि फिटिंगची शिलाई उसवून हे पार्ट एकसारखे आहे की नाही खालचे साईडचे ते आपण चेक करायचे आणि त्यानंतर आपण बाही बसवायची. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच समजला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.